नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शिक्षकांकरता एक मोठी आनंदाची बातमी. मुख शिक्षण मंत्री यांनी दिली एक मोठी ग्वाही. शिक्षकांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी दिलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. सविस्तर व्हिडिओ पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील सर्वात मोठी शिक्षण सेवक भरती मी करून दाखवती. अनेक जण टीका करतात, पण त्या टीकेला काहीच अर्थ नाही. शिक्षकांचे काही प्रश्न प्रलंबित आहे ते मी मान्य करतो, मात्र आगामी काळात ते पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. मी लवकरच शिक्षक संघटनेची मंत्रालयात राज्यस्तरावर बैठक घेऊन उर्वरित प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल, अशी ग्वाही शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिलेली आहे. बाबासाहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी मी कटिबद्ध असून शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी शासन स्तरावरून जे जे करता येईल ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. सावंतवाडी येथे शिक्षक संघटनेच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय शिक्षण परिषद व गुणवंत शिक्षक सन्मान सोहळ्यात मंत्री केसरकर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पदवीधर आमदार निरंजन डावखरे देखील उपस्थित होते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.